कोकणात तुमचे हक्काचे घर फक्त रुपये तेहतीस लाखामध्ये. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर, अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी कोकणामध्ये आणि ते पण देखील तळ कोकणामध्ये म्हणजे Sindhudurg जिल्ह्यामध्ये मुंबई गोव्यापासून जवळ फक्त तेहतीस लाखामध्ये आपल्यासाठी घर विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केले असेल तर आता सबस्क्राईब करून द्या, कारण कोकणातील अशा प्रकारचे प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव जानवली, तालुका कणकवली, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे आपल्या मुंबई गोव्याला लागूनच कृष्णनगरी या ठिकाणी आजचा आपला हा रो हाऊसचा Bungalow आहे. मित्रांनो, कृष्णनगरी हा प्रोजेक्ट आपल्या कणकवली बाजारपेठेपासून मोजून फक्त साडेतीन किलोमीटरच्या अंतरावरती आपल्याला उपलब्ध आहे आणि मुंबई हायवेला लागूनच आपला हा प्रोजेक्ट आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता की पूर्णपणे डेव्हलप आपली हाऊसिंग सोसायटी आहे आणि या ठिकाणी आपल्याला चोवीस तास security, garden, internal road, street light अशा बहुतांश ॲम्युनिटीज या देखील या ठिकाणी उपलब्ध होत आहेत. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोरच आपण पाहू शकता की आपला हा टू बी एच केचा रो हाऊस आहे आणि या ठिकाणी पाहू शकता की पूर्णपणे चांगल्या आणि मेंटेन स्थितीमध्ये आपल्याला आपला हा रो हाऊस उपलब्ध आहे. मित्रांनो, एकूण जागा म्हणाल तर एक गुंठ्यामध्ये आपलं हे बांधकाम करण्यात आलेले आहे आणि एकूण सातशे स्क्वेअर फूटचा आपले हे रो हाऊस आहे. मित्रांनो, रो हाऊस समोर देखील पाहू शकता की आपल्याला चांगल्यापैकी गार्डन मिळत आहे आणि पूर्ण लोकवस्तीमध्ये आपला हा रो हाऊस या ठिकाणी आहे. इंटरनल रोड म्हणा, स्ट्रीट लाईट या सर्व सोयीसुद्धा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होत आहेत. मित्रांनो, प्रॉपर्टीमध्ये एंट्री घेतल्यानंतर या बाजूला आपण पाहू शकता की चांगल्यापैकी आपल्या प्रॉपर्टी मालकांनी एक छोटे गार्डन केलेले आहे आणि समोर आपल्याला गेट आहे आणि पूर्ण जागेला कंपाऊंड देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, पूर्ण क्लिअर टायटल आणि सिंगल ओनर अशी आपली प्रॉपर्टी आहे. आणि या ठिकाणी पाण्याची म्हणाल तर पाण्यासाठी मित्रांनो कॉमन विहीर आपल्याला उपलब्ध आहे आणि चोवीस तास आपल्याला पाण्याचा पुरवठा देखील या सोसायटीमध्ये आपल्याला उपलब्ध आहे. मित्रांनो, रो हाऊसच्या बाहेरील भागाची माहिती घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या रो हाऊसच्या आतमधील भागाची माहिती. मित्रांनो, मुख्य दरवाजामध्ये एंट्री घेतल्यानंतर समोरच आपल्याला मिळतात आपला लिव्हिंग रूम म्हणजेच आपला इथं हॉल. हॉल देखील आपण पाहू शकता की चांगला आणि कॉम्पॅक्ट स्पेस असा हॉल तुम्हाला या ठिकाणी मिळतो आहे. समोर आपला विंडो आहे आणि चांगल्यापैकी फ्लोरिंगचे काम देखील या ठिकाणी करण्यात आलेले आहे. मित्रांनो, पूर्णपणे मेंटेन आणि चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला रो हाऊस या ठिकाणी उपलब्ध होत आहे. समोरच मित्रांनो स्टेअरकेस आहे आणि मित्रांनो एकूण टू बी एच केचा आपला रो हाऊस आहे. मित्रांनो, ग्राउंड फ्लोअरला एक बेडरूम आहे आणि वरच्या साईडला देखील आपल्याला बेडरूम उपलब्ध आहे. मित्रांनो, समोर आपण पाहू शकता की या ठिकाणी आपला टॉयलेट बाथरूम आहे, तुम्हाला वेस्टर्न कमोड या ठिकाणी उपलब्ध होत आहे. मित्रांनो, कणकवली शहरापासून जवळ तुम्ही जर एक flat चं flat मध्ये इन्व्हेस्टमेंट न करता आपले स्वतःचं एक जर घर बघत असाल ते पण देखील या किमतीमध्ये, तर हा रो हाऊस हा तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकतो.
मित्रांनो, इथे तुम्हाला वॉशिंग मशीनसाठी देखील जागा उपलब्ध आहे. समोर तुम्हाला डायनिंग टेबल आहे आणि त्याला लागूनच आपल्याला या ठिकाणी किचन उपलब्ध होत आहे. किचन देखील पाहू शकता की चांगला आणि स्पेसियस असा किचन आपल्याला या ठिकाणी मिळतो आहे. आणि किचनमधूनच पुढे गेल्यानंतर समोर आपल्याला मिळतो आपलं बॅक डोअर आणि बॅक डोअरला देखील तुम्ही पाहू शकता की तुम्हाला ओपन स्पेस उपलब्ध आहे. त्यासाठी तुम्ही हवं असेल या ठिकाणी तुमची झाडांची लागवड देखील या जागेमध्ये करू शकता. मित्रांनो, आपल्या या प्रॉपर्टीपासनं जवळपास असणाऱ्या सोयीसुद्धा म्हणाल तर कणकवली बाजारपेठ आपल्याला फक्त साडेतीन किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होते. त्यामुळे तुम्हाला बाजारपेठ देखील फक्त पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर कणकवली रेल्वे स्टेशन हे देखील आपल्याला साडेचार किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. आणि आपला प्रोजेक्ट मुंबई गोवा हायवेला लागून असल्यामुळे तुम्हाला हायवे देखील अगदी लागूनच आहे. मित्रांनो, बंगलोच्या फर्स्ट फ्लोअरती आला आपण पाहू शकता की समोरच्या साईडला आपल्याला बेडरूम उपलब्ध आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता की हा आपला बेडरूम आहे आणि चांगला आणि स्पेसियस असा बेडरूम आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. मित्रांनो, व्हेंटिलेशनसाठी चांगल्यापैकी विंडो देखील ठेवण्यात आलेले आहेत. मित्रांनो, समोरच्या साईडला बेडरूम आणि एक बेडरूम आपल्याला उपलब्ध आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता की इथे देखील आपल्याला टॉयलेट बाथरूम उपलब्ध आहे आणि इथे देखील वेस्टर्न कमोडचा वापर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, समोरच्या बाजूला देखील पाहू शकता की एक छोटा बेडरूम आपल्याला मिळत आहे आणि ज्याला एक अटॅच बॅल्कनी देखील आहे. बॅल्कनीमधून देखील पाहू शकता की चांगल्या प्रकारे व्ह्यू तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. मित्रांनो, पूर्णपणे चांगल्या आणि मेंटेन स्थितीमध्ये आपला रो हाऊस आपल्या या प्रॉपर्टी मालकाने ठेवलेला आहे. मित्रांनो, आपल्या या रो हाऊसची मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती एकूण किंमत तेहतीस लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर्टी आवडली असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट येऊ शकता, प्रॉपर्टी पाहू शकता आणि किमतीसंदर्भात आपल्या प्रॉपर्टी मालकांशी देखील चर्चा करू शकता. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला या प्रॉपर्टीची अधिक माहिती हवी असल्यास किंवा जर साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, अशाच कोकणातील नवीन नवीन प्रॉपर्टीज पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.